नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील करंडे, आपलं Shetkari Mitra या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत बारामती येथे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. कृषी प्रदर्शनामध्ये भरपूर काही पाहण्यासारखं आहे. चला तर मग पाहूया आपण कृषी प्रदर्शनामध्ये काय काय आहे ते.
आम्ही सर्व शेतकरी, सोलापूर जिल्हा, रानमसले गाव आहे. आम्हाला थोडी ऊसाच्या व्हरायटी संदर्भात आणि ऊसाच्या उत्पादन खर्च या सर्व संदर्भात थोडी तुम्ही माहिती सांगा.
सर, ह्यो फुले 15-0-12चा प्लॉट आहे. ह्यो ह्या सरीपासून इथं ह्यो AI plot आहे आणि पलीकडे नॉन AI plot. इथं आपण AI आणि नॉन AI हे प्लॉट आपण डेमो उभा केलेले आहेत. ह्यो जे AI plot आहे ह्याच्यामध्ये आपण सेन्सर बसवलेले आहेत आणि वेदर फोरकास्टिंगचे चॅनल हे बसवलेले आहेत. त्याच्यानुसार आपल्याला डाटा कलेक्ट केला जातो. जमिनीतलं PC, EH, आपलं pH, EC आणि सॉईल मॉइश्चर ती कलेक्ट केलं जाते तो डाटा. आणि जे आपलं सॅटेलाईट आहे, सॅटेलाईट थ्रू आपलं फील्ड स्कॅन केलं जातं. त्याच्यानुसार जे डाटा कलेक्ट केला जातो त्यानुसार आपल्याला प्रत्येक जमिनीनुसार आपल्या ह्याच्यानुसार आपल्या हे जे आपल्याला रिकमेंड करतं की खतं कुठली वापरायच्यात, कधी वापरायच्यात, पाणी कधी द्यायचं, कोणतं हे करायचं, त्यानुसार आपल्याला मार्गदर्शन करणार.
ॲव्हरेज किती निघते सर?
त्या ॲव्हरेज ह्या फील्डचा आता ॲव्हरेज 130 सांगितले.
130 टन.
ही बिगर
अंतर किती आहे दोन्ही?
हे अंतर 7 बाय 1.5 आहे. ही स्ट्रक्चर उभा करायची गरज नाही, ही फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी डेमो प्लॉटसाठी हे स्ट्रक्चर उभा केलं.
नाही नाही, मी काय म्हणतोय, आता ही तुम्ही टाकले.
ही विडमेट ही ना, ही लोकांना फिरायला यावं किंवा ही करायसाठी ती.
नाही, पण ठीक आहे, पण अंतर किती आहे दोन्ही?
7 बाय 1.5.
7 बाय 1.5.
7 बाय 1.5.
रोप येते काय येते ते?
ही रोप लागवड आहे.
रोप लागवड आहे.
10 महिन्याची रोप लागवड आहे. ही 1 मार्चला लागण केलेली आहे 2024.
एका ऊसाच्या याच्यामध्ये किती कांड्या असतात साधारण?
कांड्या आपल्या एक 30 ते 35 कांड्या आहेत आणि फुटवा आपला एक 8 ते 10 फुटवा आहे.
म्हणजे 30 ते 35 कांड्या.
हा, आता 10 महिन्याचे ऊस.
10 महिन्याचं ऊस.
सरासरी ॲव्हरेज किती निघते सर?
एकरी ना?
एकरी ॲव्हरेज.
एकरी 130 टन हे केले.
130 टन एकरी ॲव्हरेज. ओके, धन्यवाद.
सेम युजर इंटरफेस.
आम्हाला थोडी AI संदर्भात थोडी माहिती सांगा म्हणजे.
AI म्हणजे काय सर, की आपले NPK चे सेन्सर आहेत किंवा सॉइल मॉइश्चरचे सेन्सर आहेत, त्यानुसार प्रत्येक दिवसाला आपली माहिती कलेक्ट केली जाते. ही माहिती आपलं मायक्रोसॉफ्टद्वारे आपण तो कलेक्ट करतोय. मायक्रोसॉफ्टमध्ये कलेक्ट केलं की त्यांच्या थ्रू आपण काय करतो, जे अजून जी ही आपलं सॅटेलाईट आहे त्या थ्रू जे आपली फील्ड स्कॅन होते त्याची इमेजेस येतात. इमेजेस आले की इमेजेसमध्ये आपल्याला समजा पीक आपलं बारीक राहिले किंवा किडे किंवा पाण्याचे ट्रेस आहे, तिथं आपल्याला लाल कलर येतोय फील्ड फोटोमध्ये आणि जिथं आपलं पीक चांगलं आहे तिथे हिरवा रंग येतोय. मग ते आपण सगळे फील्ड फोटो हे सगळे जे डाटा स्कॅन केला की आपल्याला हे आहे ना, जे सॉफ्टवेअर आहे ते आपल्याला रेकमेंड करतं की खतं कोणती वापरायची, कधी वापरायची, काय वापरायची.
ऊसाची शाही.
हा, AI म्हणजे एक सॉफ्टवेअरचा प्रकार आहे आणि सॉफ्टवेअर आपल्याला पूर्ण शेतकऱ्याला माहिती सांगते.
तसेच 6001, 265, 15012,
म्हणजे तुम्हाला खत कुठलं वापरायचं, तुम्ही त्याच्यावर कीड आले का, पाणी किती सोडायचं, हे सर्व प्रमाण सॉफ्टवेअर
पाणी किती?
18121 अशा एकूण 6 व्हरायटीज आपल्या समोर आहेत.
सांगत असल्यामुळं हे एक टेक्नॉलॉजी, नवीन टेक्नॉलॉजी आहे, शेतकऱ्यासाठी अतिशय उपयुक्त आहे.
प्रत्येक व्हरायटीसाठी AI आणि नॉन AI असे दोन
आणि जे आपलं weather आहे, क्लायमेट आहे, ते पुढल्या एका आठवड्याचं हे करून तुम्हाला आधीच सांगितलं जातं की वातावरण कसं होणार आहे.
विभाग आपल्या समोर दाखवण्यात आलेले आहेत.
त्याचा खर्च एकरी किती खर्च येतो?
यायचं आहे ना आता रेंटल बेसवर आहे, 10,000 रुपये एका एकराला खर्च येतोय.
संपूर्ण dome Microsoft, Oxford University,
बर,
तेव्हा जे आपण एकदा unit बसवलं ते आपलं 2.5 एकरापर्यंत चालू शकतं.
AgriPilot, MapMyCrop यांच्या रिसर्च कोलॅबरेशन डेव्हलप केलेला आहे.
फक्त जी जमीन लेवल आहे ते आपले सामान पाहिजे, वर खाली जमीन नकोय.
संपूर्ण प्लॉट 2.5 गुंठ्यांवर आहे.
धन्यवाद.
नाही, एक 10,000 रुपये रेंटल आहे आता, कायमस्वरूपी घ्यायचं म्हणलं ते 70-80 हजार रुपये खर्च आहे.
आपण सध्या स्क्रीनवर जे पाहत आहात तो युजर इंटरफेस आपल्याला आपल्या स्मार्टफोनच्या दिसणार आहे.
ते काय आता शेतकऱ्यांना परवडणार. एक सीझन आता एक वर्ष.
ह्यामध्ये
नमस्कार.
नमस्कार.
आम्ही सोलापूर जिल्हा, रानमसले गाव, सर्व शेतकरी.
ओके.
आम्हाला थोडी ऊसाच्या संदर्भात, ऊसाची जात कुठली, ऊसाला सेन्सरच्या पद्धती आणि कुठलं तुम्ही सॉफ्टवेअर वापरलं, कुठली कंपनी, या संदर्भात थोडी माहिती सांगा.
ओके.
एकरी उत्पादन किती, या संदर्भात थोडी माहिती आहे.
आपण आता वर्किंग डोममध्ये आहोत.
आता आपण 86032 व्हरायटीचा ऊस आहे. त्यात आपण टेक्नॉलॉजी वापरून डेव्हलप केलेला ऊस आहे. त्यात आपल्या इकडे ही अशी मशीन दाखवली येते, फसल कंपनीची ती मशीन आहे.
ह्या डोममध्ये एकूण 6 varieties आहेत.
त्यात टोटल 12 सेन्सर्स येतात. Soil moisture sensor, weather station येते, IoT sensor येते आणि खाली मातीत काय काय घटक आहेत त्याचे 2 सेन्सर्स येतात.
प्रत्येक व्हरायटी
आणि ते सेन्सर्स काम करते म्हणजे सॉइल मॉइश्चर सेन्सर म्हणजे त्यात मातीत काय काय किती प्रमाणात पाणी आहे, म्हणजे वॉटर स्ट्रेस किती आहे ते दाखवते. म्हणजे त्याद्वारे तुम्ही किती जमिनीला पाणी सोडू शकता, जेवढं गरजेचं आहे तेवढं पाणी सोडलं जातं. आणि वेदर स्टेशनचा फायदा म्हणजे कसा, पुढच्या आठवड्यात तुमचं कसं वातावरण राहील आणि किती प्रमाणात रोग किती येऊ शकतो, कुठला रोग येऊ शकतो ते अगोदरच आपल्याला इंडिकेशन अगोदरच सांगतं आपल्याला.
डोममध्ये एकूण 6 व्हरायटीज आहेत. प्रत्येक व्हरायटी आणि नॉन AI दोन विभाग आपल्यासमोर दाखवलेले आहेत. संपूर्ण डोम ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी व मायक्रोसॉफ्ट यांच्या रिसर्च कोलॅबरेशननं डेव्हलप केलेला आहे.
त्याद्वारे आपण स्प्रे घेऊ शकतो. आणि पाण्यात म्हणजे पाण्याची 50% बचत होते. आणि आता हा आपला 10-10.5 महिन्याचा ऊस आहे आणि यात तुम्ही पेऱ्याची संख्या, जाडी वगैरे बघू शकता, फुटवा बघू शकता. आणि पलीकडे पारंपरिक पद्धतीने केलेली आणि त्यात पण तुम्ही पेऱ्यांची वगैरे फुटवा संख्या बघू शकता. आणि हे जे एकरी आतापर्यंत 120 टनापर्यंत उत्पन्न घेतलेले आहे.
120 टन एकरी.
हा, एकरी
परिपूर्ण कालावधी किती आहे? परिपूर्ण व्हायचा कालावधी?
14 ते 15 महिने.
साहेब, ती बिगर सेन्सर सिस्टम आहे ती पलीकडला ऊस,
कुठले? हा, ते बिगर सेन्सर.
म्हणजे ते
इकडून इकडे टेक्नॉलॉजी यूज केल्या, तिकडे आपलं पारंपरिक पद्धतीने.
त्याच्या ॲव्हरेज मध्ये ह्याच्या ॲव्हरेज मध्ये किती फरक पडतोय?
हा फरक आहे ना. ही आता हे जे 25 ते 30 कांड्यापर्यंत गेलेलं आहे. अजून 4 महिने पुढे ऊस वाढणार.
अजून वाढणार.
हा, आता 10-10.5 महिन्याचा ऊस आहे.
ह्याची रोगराई कळते ना, त्याची कळत नाही.
हा, त्याची काढणार नाही, कारण ही वेदर स्टेशन म्हणजे मॅपद्वारे आपल्याला अगोदर फोन मध्ये लिंक येते, फोनवर कळतं ते.
दोन्हीच्या मधलं अंतर किती?
त्याचा खर्च किती येतोय?
हे जर आता केवीके आपल्याला रेंटल बेसिसवर 10,000 रुपयाने देते आणि तुम्हाला जर विकत घ्यायचं असेल पर इयर, आणि एक मशीन 2 एकर एरिया कव्हर करते.
पर इयर 10,000 रुपये.
ह्याची किंमत जर विकत घ्यायचं असेल तर तुम्हाला कंपनीद्वारे 70 ते 80 हजार रुपयाला बसते.
त्याला काय मेंटेनन्स वगैरे काय?
मेंटेनन्स नाही त्याला, पूर्ण ते सोलरवर चालतं.
खराब होणार काय कधी?
हा, म्हणजे टेक्निकल जर काही इश्यू आला तर कंपनीची माणसं येऊन हे करून जातात. टेक्निकल जर काही इश्यू आला तर मग ती कंपनीची माणसं येऊन दुरुस्त करून जातात. आणि जर फिजिकल काय झालं तर शक्यतो होत नाही फिजिकल काय, कारण ती वर पूर्ण असं चांगलं वर ते सेट केलं जातं.
नमस्कार मित्रांनो, आपण पूर्ण आज हे कृषी प्रदर्शन पाहिलं आहे. कृषी प्रदर्शनामध्ये खूप अशा पाहण्यासारख्या गोष्टी आहेत, आवर्जून येऊन पाहावे कृषी प्रदर्शन. धन्यवाद.